नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. खासदार श्रीरंग बारणे यांनी काम केले नाही म्हणणाऱ्या विरोधकांना मतदारसंघच माहीत नाही, आमदार महेंद्र थोरवे यांचा टोला. पनवेलमध्ये भाजपला खिंडार, माजी नगरसेविका लीना गरड यांनी बांधले शिवबंधन. अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल, इंडिया आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. सलमान खानच्या घरावर केलेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपींचे पनवेलमध्ये वास्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अनुयायांचे स्मारकाला अभिवादन. श्री सत्य साई संजीवनी हॉस्पिटलतर्फे गिफ्ट ऑफ लाईफ कार्यक्रमाच्या माध्यमातून बालहृदय शस्त्रक्रियांची मोफत सुविधा. खासदार श्रीरंग बारणे यांनी गेल्या दहा वर्षात मावळ लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात काम केलेले असताना त्यांनी कामच केले नाही अशी टीका करणाऱ्या विरोधकांना हा मतदारसंघच माहीत नाही असे म्हणावे लागेल, असा टोला आमदार महेंद्र थोरवे यांनी लगावला. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाची महायुतीची समन्वय समिती बैठक कर्जत येथे झाली. बैठकीस खासदार श्रीरंग बारणे, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, प्रदेश सहचिटणीस भरत भगत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पिंगळे, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, भगवान संचय, संतोष बैलमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरवे म्हणाले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली खासदार बारणे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघात ऐतिहासिक विकास कामे केली आहेत. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघाचे चित्र बदलले आहे. विरोधकांकडे प्रचारासाठी कोणताही मुद्दा नसल्यामुळे त्यांनी धादांत खोटा प्रचार चालवला आहे. प्रत्यक्षात विरोधकांना हा मतदारसंघच माहीत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सर्व मतभेद बाजूला ठेवून मोदींचे हात बळकट करण्यासाठी खासदार बारणे यांना निवडून द्या. महायुतीचा धर्म आपण सर्वांनी मिळून पाळायचा आहे, असे ते म्हणाले. कर्जत खालापूर मतदारसंघातून बारणे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्ष आणि पनवेल महापालिकेच्या भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड यांनी शिवबंधन बांधले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना भवनात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह लीना गरड यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि पनवेल महापालिकेच्या भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड, उद्योजक मधु पाटील, मनसेचे महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष प्रशांत अनगुडे, शिंदे गटाच्या जान्हवी घाडगे, भाजप उत्तर प्रदेश सेलचे गजेंद्र सिंग, विनय दुबे, नवीन पनवेल भाजपचे वार्ड अध्यक्ष तथा पेण तालुका रहिवाशी संघाचे उपाध्यक्ष नरेंद्र किशोर म्हात्रे, समाजसेवक शशीधर माळी, भाजपचे आकाश म्हात्रे, किरण म्हात्रे, विश्वनाथ पाटील, सर्जेराव पाटील यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना उपनेते विजय कदम, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, मावळ लोकसभा समन्वयक केसरीनाथ पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, रायगड जिल्हा सल्लागार शिरीष बुटाला यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel. Raigad लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भवनातून सुरुवात झाली. शिवसेना नेते भास्कर जाधव, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार संजय कदम, पंडित पाटील, अनिल तटकरे यावेळी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसचे नेते मधुकर ठाकूर यांच्या घरी यावेळी गीतेंनी सदिच्छा भेट देऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ झाले. या प्रसंगी त्यांच्या समवेत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मला अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तो ए बी फॉर्मसुद्धा आज मी सादर केला आहे आणि त्याच वेळेला इंडिया आघाडीने माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे अनंत गीते हे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. अधिक उमे अधिकृत उमेदवार म्हणून माझा अर्ज मी सादर केलेला आहे आणि अन्य कुणी काय उमेदवारी अर्ज भरला आहे याची खरं म्हणजे दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे.
निवडणूक ही अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये होण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी निर्णय मतदारांनी करायचा आहे, जनतेनं करायचा आहे आणि मग मतदारांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. पण ठीक आहे, राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे.
Mohan Jadhav, Sanvad Marathi live, Alibag. Salman खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. हे दोन जण पनवेलमधल्या हरिग्राममधील एका अपार्टमेंटमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. हरिग्राम भागातील राधाकृष्ण अपार्टमेंटमध्ये हे संशयित वास्तव्यास होते. दोघांनी सलमानच्या वाजेमधील अर्पिता फार्म हाऊसवर हल्ला करण्याचा कट केला होता. अनेक दिवसांपासून ते या ठिकाणी राहत होते. सलमानच्या वांद्र्याच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्यांनी जी बाईक वापरली ती बाईकही पनवेलमधून विकत घेतल्याची माहिती आहे. यावरून पोलीस आता पुढील तपास करत आहेत. एक महिन्यापासून दोन आरोपी हरिग्राम गावातील राधाकृष्ण सोसायटीमध्ये राहायला होते. त्यांनी फायरिंगसाठी वापरलेली बाईकसुद्धा पनवेलमधून खरेदी केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. दोन महिन्यापासून राहत असलेले आरोपी हे सोसायटीमधील शेजाऱ्यांशी किंवा इतर कोणत्याच व्यक्तीकडे बोलत नव्हते.
ते आम्ही दोन तीन दिवसापासूनच पाहिलं ते अगोदर काय बघितलं नाही, काय नाही.
हं. हं.
आणि दुधा नाही चालली होती खाली मुलासाठी, तर बघितलं ते सात वाजता.
हं.
डबल परत नाही माझ्या मी कामाला गेली निघून.
बरं.
मग ते कधी गेले काय गेले ते माहिती नाही.
साधारण काय वय वगैरे होतं?
ते वय असेल त्याचं एक, ते एकच जण पाहिलं, दुसरं काय पाहिले नाही. दोघं तिघं होती ती, तरी त्याचं चाळीस पंचेचाळीस वय असेलच.
हं. हं. किती लोकं राहायचे इथे रूममध्ये?
तिथं तिघं जण राहतात, पण दोन नाही बघितले. समजा एक बघितलं होतं, ते बी बाहेरून जाता वेळेस.
हं. हं, हं. काय बोलायचे का कुणाशी काय?
नाही, कोणाशी काय नसत बोलत.
हं.
आम्हाला नाही बोलत, ते नसत आम्हाला बोलत आणि आम्ही नसत ते बोलत. फक्त ते पाहता तिकडं आणि आम्ही पाहतो, म्हणजे खाली जाताना खाली जर दूध बीध आणायला जायचं, दुकानावर जायचं तरच दिसले ते, नाही तर ते बोलत नसत.
बरं.
आणि आम्ही कशाला बाया लक्ष्म्या बोलत यायला.
पोलीसवाले आले होते का इकडे?
हो, आलते आलते, काल आलते.
बरं.
हां हां, विचारलं होतं असं तर असंच सांगितलं साहेब.
काय विचार विचारपूस केली तुम्हाला? हं.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Panvel.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन केले. समाज बांधवांनी सामूहिक बौद्ध वंदना करत घोषणा दिल्या. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित, काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी, आमदार के सी पाडवी, माजी आमदार शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. उमेश पांढरकर, sanwadmarathilive, Nandurbar.
महाराष्ट्रातील मुंबई, छत्तीसगडमधील रायपूर आणि हरियाणातील पलवल येथील श्री सत्य साई संजीवनी हॉस्पिटल्सने गिफ्ट ऑफ लाईफ या कार्यक्रमाअंतर्गत तीस हजार मुलांची मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि उपचार यशस्वीपणे पूर्ण केल्याचा आनंद साजरा केला. यावेळी रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीनिवास आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार तसेच रुग्णालयाचे विश्वस्त सुनील गावस्कर यांनी त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली.
श्री सत्य साई संजीवनी हॉस्पिटलच्या वतीने आर्थिक अडचणींची पर्वा न करता बालकांच्या तीस हजार मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि तपासण्या पूर्ण करण्यात आल्या. हे कार्य देशभरातील मुलांना अत्यंत आवश्यक असलेली हृदयविकाराची देखभाल उपलब्ध करून देण्याचे रुग्णालयाचे दृढ समर्पण अधोरेखित करणारे आहे. भारतासारख्या देशात लहान मुलांचा हृदयविकार ही केवळ त्यांच्या उपचारांशी संबंधित समस्या नसून तो त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक भारही आहे. अशा परिस्थितीत रुग्णालयाच्या या प्रयत्नांमध्ये एक नवी आशा आणि माणुसकीची झलक दिसून येते.
और छत्तीसगढ़ में तब किसी को पता नहीं था कि दो हज़ार चौबीस में तीस हज़ार सर्जरीज पूरी हो जाएगी। रायपुर के अस्पताल के बाद में पलवल में भी अस्पताल खुला, फिर यहाँ पे खारघर में अस्पताल खुला, अब एक तेलंगाना में शायद जुलाई और अगस्त में हैदराबाद के करीब जुलाई अगस्त में और एक खुलेगा। फिजी में सत्य साई संजीवनी अस्पताल है, नाइजीरिया में दो अस्पताल है साई संजीवनी हॉस्पिटल्स है, कोलंबो में है, कोलंबो के पास है।
श्रीलंका.
और सारे सारे के सारे हॉस्पिटल्स में सिर्फ एक ही मोटो है, जैसे कि श्रीनिवास जी ने अभी अभी बताया था कि ओनली दिल नो बिल, बिल के बिना दिल। और यही जो एक प्रेरणा बनती है, उसी के साथ ही इस मिशन को जुड़ने का मुझे सौभाग्य भी मिला है। लोग मुझे पूछते कि क्यों कॉन्जेनिटल हार्ट डिफेक्ट्स के बारे में क्यों, क्योंकि कॉन्जेनिटल हार्ट डिफेक्ट्स जो हमने देखे, बच्चों को देखा, छः दिन के बच्चे होते हैं या कभी-कभी दो महीने के बच्चे होते हैं, उन पर जब सर्जरी होती है उसके बाद में अभी हमने देखा कि ठीक, मतलब उनकी ज़िंदगी आगे जाकर भी सफल ज़िंदगी बन सकती है।
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.